मीठ घेतलेलं आहे. मीठ इथे आपण ॲड करतो. हा, आता मिक्स मिक्स मिक्स. मस्त झाले, सिम्पल आहे, झटपट आणि पटकन पण होते. अय्या, ऐकायचं नाही ना तुला बिलकुल. गाडी अशी करते चालू आणि चढते पण उतरते पण त्याच्यातून. चुप, बंद कर, कर बंद कर, लवकर बंद, लवकर बंद कर, मग उतरशील तू. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि तुम्हाला तर माहिती आहे की विक्रांत घरा म्हणजे फिरायला गेला विक्रांत, आणि मी जाणार होती, कारण की कसं आहे ना, कसं जाणार एवढं लांब मी, बरोबर ना? तर कारण की माझ्यासोबत आहे माझी रित्वी, कारण की सगळ्यात पहिलं मला रित्वीची हेल्थ आहे माझ्यासाठी. सो त्याच्यामुळे मग मी, आणि तिची तब्येत पण बरी नव्हती, तिला कफ वगैरे झाला होता, सर्दी झाली होती. सो तर त्याच्यामुळे आज तिला कुठं बरं वाटते म्हणून. आणि हे कसं आहे ना, विक्रांतची जी टूरची प्लॅनिंग आहे ते आधीपासूनच झाली होती, त्याच्यामुळे मी नाही जाऊ शकली, कारण की ठीक आहे नंतर जाईनच मी. काय झालं, पहिल्यांदा आपल्याला आपल्या मुलांची हेल्थ बघायची आहे. काय झालं? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हां, आणि त्या साईडला ना खूप जास्त पाऊस वगैरे आला, तिथं आभाळ फाटतं हर टायमाला. केदारनाथ पूर्ण बुडाला आहे, शिमला पूर्ण वाहून गेला आहे, अशा बऱ्याचशा तिथं घटना घडलेल्या आहेत. पण मग विक्रांतनी लडाखचं जाणं त्याचं कॅन्सल केलं. आणि तिथून मग ॲक्च्युली त्यांचा समोरून कॉल आला, जे एक ट्रॅव्हल एजन्सी आहे त्यांनीच कॉल करून सांगितलं की पुढे तुम्ही जाऊ नाही शकत. मग जे बुकिंग केली होती तिथली लडाखची बसची पण जे पैसे भरले ते पण अजून रिटर्न नाही आलेत. आणि त्याच्यानंतरला बरेचसे रूम वगैरे बुक करून ठेवलं होतं सगळं काय, मग ते कॅन्सल केलं आणि मग ते रिटर्न अजून भेटले त्याचे पैसे पण. मग त्याच्यानंतर मग तो दुसरीकडे गेला एका लोकेशनवरती, तो पण लोकेशन खूप छान आहे, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ऋषिकेश, नसेल माहिती तुम्ही सर्च करून बघू शकता. तर तिथे गेलाय तो. काय झालं, पण तो काही लवकर येणार नाही घरी. सो तर चला आता आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूया. तर चला आज मी तुम्हाला काहीतरी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे एकदम शॉर्टकटवाली, घरातल्यांसाठी तर बनवणारच आहे, सोबत तुम्हाला पण दाखवणार आहे. लवकर ये. दिवसभर आज कार्टूनच बघतात मॅडम आणि पप्पा तिथं बसले. कुठे गेली? ये बघ केक, केक. तिला ना हा हनीवाला केक जास्त आवडतो, हनी मावा केक आहे हा. तर ह्याच्यावरची एक लाईन तिने कालच खाल्ली तिच्या आतून आणल्या आणल्या. त्याच्यानंतर आता तिला आपण एक देऊ. हे घे, हे घे, हे घे, धर जोर. अरे हा, ठेवून द्या, ठेवून द्या. चला मी तुला भरवते, चला आता केक खाणार ना? चल, फेवरेट केक आहे ना बाबूचा?
हा मम्मा, केक पाहिजे मम्मा बोला. अरे जाऊया आजच्या रेसिपीकडे. तुम्हाला मी सांगते मी काय आज बनवणार आहे. आज तर माझा कॅमेरा पकडायला विक्रांत सुद्धा नाही आहे. तर चला जाऊ आणि बनवूया आज मस्तपैकी. तुम्हाला दाखवते आमच्या घरातला वटाणे भात. चला तर चलो करायला घेऊया. तोपर्यंत मग टोमॅटो कट करून घेते. साहित्य मी तुम्हाला जवळून सांगणार आहे कसं बनवायचं वाटाणे भात माझ्या स्टाईलमध्ये. कट करून घेते, मग तुम्हाला दाखवते कसं करायचं. गाईज, तुम्ही बघू शकता वाटाणे भातासाठी मी इथे काय काय साहित्य घेतले. सगळ्यात पहिले आपण इथं वाटाणे घ्यायचे. मी इथं फ्रोझनचे वाटाणे घेतलेले आहेत. फक्त याच्यामध्ये मी वाटाणे यूज करणार आहे म्हणून याला आपण वाटाणे भात बोलणार आहे. राईस घेतलेला आहे, आपला जो नॉर्मल राईस असतो घरातला तांदूळ रोजचा, तो घ्यायचा आहे. आणि इथे घेतलेला आहे मी कोथिंबीर, टोमॅटो आणि थोडीशी हळद आणि कांदा घेतलेला आहे एक वाटी भरून बारीक चॉप केलेला. आणि हा आपला स्पेशल घरातला मसाला, तो पण ऑप्शनल आहे, थोडं हवा तसं तुम्ही टाकू शकता. तर इथे टोप पहिला तापायला ठेवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आहे ते म्हणजे ही आलं लसणाची पेस्ट, ही तर कंपल्सरी आहे. याच्यामध्ये आलं लसूण खूप कमी आहे पण मिरची आणि कोथिंबीर जास्त आहे, कारण की आपण करतो स्पेशली तो म्हणजे आपला वाटाणे भात घरातला. ठीक आहे, तर ही पेस्ट तुम्हाला कंपल्सरी बनवायची आहे, याच्याने खूप छान टेस्ट येणार आहे. तर चला आता आपण बनवूया. तर गाईज, मी तुम्हाला सांगितलं की मी आज बनवते वाटाणे भात, तो पण आमच्या घरातल्या स्टाईलमध्ये, तर तो मी तुम्हाला दाखवून देते. जसं की तुम्ही बघून घ्या याच्यामध्ये पटकन, तर साहित्य पण बघून घ्या की मी तुम्हाला साहित्यामध्ये काय दाखवले ते. ठीक आहे, तर सेम तुम्ही असाच बनवा. ज्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की मेन इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये ती म्हणजे हिरवी मिरचीची पेस्ट. ओके, ती तुम्ही स्किप करू नका, कारण की तिच्याशिवाय हा तुमचा राईस अपुरा आहे. तर चला आपण बनवूया. तर तेल तापायला ठेवले, आता मी याच्यामध्ये काय ॲड करते तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. चलो, आपण टोप तापायला ठेवलं, तर याच्यामध्ये मी ॲड करते जिरं. जिरं टाकायचं आहे मस्त. कढीपत्ता असेल ते पण तुम्ही टाकू शकता, खडे मसाले पण टाकू शकता. आता मी इथे एक वाटी भरून हा कांदा घेतलेला आहे, मस्त खूप बारीक चॉप केलेला आहे, तर तो आपण इथं ॲड करू. ओके, तो काय झालं बाबू? ही बघा, ही काय खेळत नाही, ही माझ्या मागेच येते है ना. काय जा आजीला सांग लावायला, जा लवकर जा पटकन. मध्ये मी चादर टाकली तरी पण ती आलीच शेवटी इथं बघायला मला. जा जा लवकर जा, कार्टून बघून घ्या. तर त्याच्यामध्ये ना मी कांदा ॲड केलाय. आता कांदा खूप बारीक कापून घेतला, तर तुम्हाला मी सांगणार पण आहे की मी कांदा कशामध्ये बारीक कापलेला आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ते भांडं दाखवीनच. हे बघा काय चालू इथं. जा व्हिडिओ, तिला वाटतं की मम्मी इथं काय करते. तर कांदा आपण फ्राय करून घेतोयच, तर त्याच्यासोबतच आता मी इथं ॲड करते. तर गाईज, आता इथे ना आपण ही हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ना, ती आपण मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे चांगली मस्त. High flame, high to medium fry करायची मस्तपैकी. आणि आता याच्यामध्ये मी काय ॲड करते तुम्हाला दाखवते. तर आता याच्यामध्ये मी ॲड करणार लगेच ही टोमॅटो ॲड करणार आहे याच्यामध्ये मी, आणि हळद आणि कोथिंबीर मी आत्ताच ॲड करणार आहे अर्धी, आणि अर्धी वरून टाकणार आहे. चल, मस्त हातानेच सगळं ॲड करायचं. एक नंबर लागतो, मी शपथ घेऊन सांगते अगदी. हा वाटाणे भात तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या घरी, एक नंबर. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्या कुकिंगची रेसिपी कशा असतात त्या. चलो, आणि ना इथे ना पप्पासाठी ना एक फिश होती फ्रीजमध्ये, ती पप्पाला द्यायची आहे फ्राय करून. ही सुरमई आहे, छोटी सुरमई, तर ही पप्पाला बनवणार आहे नंतरला, ते ती तुम्हाला मी नाही दाखवणार आहे, ठीक आहे. मस्त होते बॉईल. तर गाईज हे बघा, हे असं काहीसं होतं मस्त. वाव. आता याच्यामध्ये ॲड करूया आपण वाटाणे, वरून कोथिंबीर आणि मीठ पण टाकूया. मीठ घेतलेलं आहे, मीठ इथे आपण ॲड करतो. हा, आता मिक्स मिक्स मिक्स. आता आपण हे सगळं मिक्स करूया आणि खूप छान दिसतंय, मला तर खूप मस्त वाटतंय. तुम्हाला तर माहिती आहे मी जे पण बनवते ना तेव्हा मला असं वाटतं हे कधी बनते, कारण की खूप सुंदर दिसते आणि याचा सुगंध जो आहे ना माझ्या नाकात चालला आता. वा बेटा, तू करा मस्ती. चला हे मिक्स करते. मीठ पण टाकलं याच्यामध्ये आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्ही पिंक सॉल्ट यूज करतो, खूप चांगला असतो तो, हेल्दी पण आहे. आणि भांडी आत्ता पण सांगते, भांडी खूप चांगली आहेत, जुनी भांडी आहेत, सगळी सासूबाईंची भांडी आहेत. सो त्याच्यामुळे हे असे आहेत. आम्ही त्याला घासतो तरी पण ते निघायचं तेवढंच निघतं. तर चला आता याच्यामध्ये ना मी थोडासा लाल मसाला ॲड करणार आहे. तुम्ही करू पण शकता किंवा नाही पण करू शकत. मी अगदी थोडाच टाकणार आहे याच्यामध्ये. ओके, सो चांगलं मिक्स करू. वाटाणे भात म्हणजे वाटाणे भातच झाला पाहिजे. आता आपण तांदूळ टाकून घेऊया याच्यामध्ये. मिक्स करते. आता इथे साईडला ना आपला वाटाणे भात बॉईल होते, तर तोपर्यंत ना माझ्या सासऱ्यांना मच्छी खायची आहे, तर त्यांच्यासाठी मी इथे सुरमई फ्राय करते, अख्खी वाली, ते पण मी नाही खाणार आहे आज, तर त्यांना फ्राय करते इथे साईडलाच, करायला लागतं आपल्याला. चला करूया आता ही मच्छी फ्राय करते आणि then त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की वाटाणे भात कसा बनलेला आहे, इझी एकदम आणि पटकन. तर तुम्हाला तुम्ही टेस्ट करायला पण देणार आहे.
तर हे आहे ते भांडं ज्याच्यामध्ये मी एकदम लहान म्हणजे एकदम बारीक असं कांदा, टोमॅटो काहीही बारीक करू शकते. तर हे मिशोवरती अवेलेबल आहे आणि सहज एकदम इझिली भेटून जाईल तुम्हाला आणि खूप स्वस्त पण आहे. तर तुम्ही पण हे ऑर्डर करू शकता.
बघा, जेवण झालं हिचं आणि आता हिला चालू गाडीमध्ये ना चढायला आणि उतरायला जास्त आवडतो. है ना बाबू? है ना? मगातपासून तू ऐकत, तुला कधीपासून मी ओरडते, ऐकलं तुम्ही? जेवण झालं, आता काय करणार? गाडीमध्ये खेळणार आहे. उतर, बंद कर आणि उतर, बंद कर. अय्या, ऐकायचं नाही ना तुला बिलकुल. गाडी अशी करते चालू आणि चढते पण आणि उतरते पण त्याच्यातून. चुप, बंद कर, कर बंद, कर लवकर बंद, लवकर बंद कर, मग उतरशील तू. आता उतर, आता उतर ना. ओ मॅडम, उतरा आता.
तर आता फोन आला.
उतर लवकर, चल.
चला.
उतर. जास्त नाटक करते ना कॅमेरा ऑन असल्यावरती. उतर पटकन, उतर ना.
निघतात ना पाय.
नाही उतरणार ती, मला माहिती ना, नाटकच करून टाइमपास. चुप बस. रेडी झालेले आहे आपल्या घरातला मस्त असा वटाणे भात. तर खूप सुंदर लागते हा आणि दिसते तर लय भारी. मी याच्यामध्ये तिखट कमी टाकलं, कारण की इथं माझी मुलगी आहे, ती पण ह्या वाटाणे भात खाणार आहे, है ना बाबू? म्हणून चला मी प्लेट भरते, मग तुम्हाला दाखवते जेवण माझं. मी लगेच भुर्जी बनवली, कारण की भाकरी टाकायची होती ना पप्पांसाठी, त्याच्यामुळे मी इथे भुर्जी पण बनवून घेतली. तर आता मी भुर्जी पण घेते खायला. तुम्ही बघू शकता, इथं फायनली माझं जेवण आलेलं आहे. इथं आहे माझं फेवरेट म्हणजे कचुंबर. त्यानंतर इथे वटाणे भात आहे आपला मस्त असा माझा फेवरेट, जो झटपट होणार आहे. त्यानंतर इथे भुर्जी घेतली सासूबाईंनी बनवलेली आणि इथे ज्वारीची भाकरी आहे. आता ती बोलते वरतीच बस जेवायला, मी खाली बसत होती, ती बोलते वरती बस जेवायला. तर चला आता आपण जेवून घेऊया. आणि माझी मुलगीला ना काकडी गाजर हे सगळं जास्त आवडतं आणि खूप चांगली सवय आहे. चला आपण आता जेवून घेऊया, तुम्हाला मी सांगते कसं झालं भात. आपलं जेवण आलं, तुम्ही तर बघितलं, तर जेवण आपण टेस्ट करूया. तर सगळ्यात पहिला मला वाटाणे भातच खायचं, कारण की मी तुम्हाला वाटाणे भातची रेसिपी दाखवली होती, तर ती मी तुम्हाला सांगते कशी झाली. ठीक आहे, चलो. मस्त झाले, सिम्पल आहे, झटपट आणि पटकन पण होते. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.